भोगीची भाजी म्हटलं की खूप साऱ्या भाज्यांचा जसा मेळावाच आहे. किती साऱ्या भाज्या मिळून आपण एकच भाजी बनवतो, पण भाजी केल्यानंतर एवढी टेस्टी भाजी बनते ना की जसं रेस्टॉरंटमधली मिक्स व्हेज भाजीच आहे बघा.
हे बघा, मस्त अशी आपली आजची भोगीची भाजी, त्यासोबत बाजरीची भाकर,
भाजी भाकरीसोबत गाजर, भाजीवरती थोडेसे तीळ,
सोबत कांद्याची पात आहे का नाही आजची भारी डिश तयार. भाजी आणि भाकर म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं.
तर चला सुरुवात करूया आजच्या भोगीच्या भाजीच्या रेसिपीला. कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे भाजी तुमची अशाच पद्धतीने येईल. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
आजच्या भोगीच्या भाजीला लागणारे साहित्य मी सर्वप्रथम तुम्हाला आजच्या भोगीच्या भाजीला लागणारा मसाला सांगत आहे. डाळ्या, तीळ, शेंगदाणे, धने, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, खसखस, अद्रक, लसूण, खडे मसाले, दालचिनी, लवंग, विलायची यांना घेणार आहे. आता हे बघा, लागणारा कांदा, आता लागणारा भाजीपाला. हे बघा, खूप साऱ्या भाज्या आज आपण भोगीच्या भाजीसाठी वापरणार आहेत. मी सुरुवातीला हे बघा, हरभऱ्याच्या दाण्याचे जे टहाळ असतो त्याचे दाणे मी काढून घेतलेले आहे. बटाटा, टोमॅटो, वटाणा. हे बघा, जे बोर असतात, आंबट गोड जे वाळलेले बोर असतात ते अगदी मी मस्त असे निवडून घेतलेले आहे. बोरं, शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे. वांगे, मेथीची भाजी, पेरू, कोथिंबीर, गोबी, गाजर, बीन्स, वालाच्या शेंगा आणि आपण ऊसाचा थोडासा रस यामध्ये टाकणार आहे. आणि ताटामध्ये भाजीसोबत खाण्यासाठी कांद्याची पात. हे सर्व साहित्य आज आपण भोगीच्या भाजीसाठी वापरणार आहे. भोगीची भाजी म्हणजे भाज्यांचा मेळावा. आपण सर्व हे मसाले भाजून घेणार आहे. सर्वप्रथम आपण पॅनवरती थोडंसं तेल टाकून घेऊया. खडे मसाले, पॅन मस्त आपला तापलेला आहे. त्यानंतर डाळ्या, धने आणि शेंगदाणे, आता मी थोडेसे धने भाजल्यानंतर आपण तीळ आणि खोबरं यामध्ये मिक्स करणार आहे. खरपूस असं आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा बदामी कलर येईपर्यंत हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जे आपण खसखस घेतलेलं आहे ती सर्व साहित्य भाजत आल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहे. यानुसार आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, यानुसार मसाला आपला मस्त असा खरपूस भाजण्यात आला पाहिजे. आपण जी हिरवी मिरची घेतलेली होती ती छान अशी तडतडून भाजून घेणार आहे. अगदी थोडंसं तेल मी टाकणार आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्तीचे टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार टाका. आपण या भाजीमध्ये थोडंसं लाल तिखट पण वापरणार आहे, त्यामुळे मी थोड्याशाच मिरच्या घेतलेल्या आहेत. तडतडून मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. कांद्याला मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी लाल काळसर कांदा तयार झाला पाहिजे आपला भाजून. यानुसार काळसर आपला हा कांदा भाजण्यात आला पाहिजे. पूर्वी गावाकडे चुलीमध्ये असा मस्त काळा कांदा भाजला की त्याची भाजी खूप टेस्टी लागायची, पण आता आपण गॅसवरतीच यानुसार भाजून घेणार आहे. हा पूर्ण मसाला त्याच्यासोबत आपण मसाल्यासोबत लसण आणि अद्रक आणि कोथिंबीर बारीक वाटून घेणार आहे आणि एक टोमॅटो जो आपण कट केलेला आहे तो पण बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, आपण सुरुवातीला हा मसाला काढणार आहे, नंतर टोमॅटो वेगळे काढणार आहे. एकदम बारीक असं दळून घेणार आहे मी हा मसाला. थोडासा मिक्सरमधून मसाला फिरवल्यानंतर थोडंसं पाणी घालू आपण त्यामध्ये, मधून बारीक करून घेऊया. हे बघा, यानुसार प्लेन असा मसाला मी बारीक असा दळून घेतलेला आहे मिक्सरमधून, बघू शकतात. आता टोमॅटो पण ह्याचप्रमाणे आपण बारीक असं दळून घेणार आहे. आता मी एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये मी तेल घालत आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. आता आपण जो मसाला घेतला होता तो पहिले टाकून घेणार आहे. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला टाका 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा. हे सर्व मसाले मिक्स करून घ्या मस्त आणि परतून घ्या. तेल सुटेपर्यंत मस्त असे आपले मसाले परतण्यात आले पाहिजे.
त्यामध्ये आपण एक टोमॅटो घेतलं होतं, तो मी बारीक करून घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपण मस्त असे मिक्स करून घेणार आहे आणि छान असं परतून घेणार आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे. मी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. आपल्या भाजीला मस्त असा तरंग येईल लाल. त्यामध्ये थोडेसे असे मस्त तीळ, आजच्या भाजीमध्ये तीळ पाहिजेच, त्यावेळेलाच भाजी मस्त दिसते बरं का. आता आपण सर्व भाज्या टाकून घेऊया यामध्ये. सर्वप्रथम मी वांगे टाकून घेत आहे. त्यानंतर थोडासा उसाचा जो रस आहे तो त्यामध्ये टाकत आहे. पेरू, वालाच्या शेंगा, मेथीची भाजी, शेंगदाणे, वाटाणे, बटाटा, टहाळ, बीन्स, गाजर, गोबी, आंबट गोड बोरं, हे सर्व मसाले आपण मिक्स करून 5 मिनटं शिजवून घेणार आहे. हे बघा, ह्यानुसार भाज्यांना तेल सुटले की आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहे. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही भाजी करू शकतात. ही भाजी खरं तर वर्षातून एकाच वेळेला केल्या जाते, पण खायला हिची टेस्ट खूप मस्त असते बरं का. भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. सर्व भाज्या मस्त अशा शिजल्या जातील यानुसार आपण ह्या पूर्ण भाज्या शिजवून घेणार आहे. वरती अगदी 5च मिनटं आता ही भाजी शिजून देणार आहे. तोपर्यंत आपण भाकर करूया. मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करत आहे. भाकर करायच्या वेळेला यानुसार मळून करा, म्हणजे भाकर खूप मस्त येते. आज आपण तीळ लावून भाकर करणार आहे. त्यानुसार भाकरीला पाणी लावलं की भाकर मस्त तयार होते. भाकर भाजेपर्यंत आपण भाजी बघूया. पूर्ण भाजी आपली शिजलेली आहे बघा.
आता आपण भाजी बघूया. काय मस्त भाजीचा कलर आलेला आहे ना. आपली भाजी पूर्णपणे आता तयार झालेली आहे. खरपूस अशी आपण आज बाजरीची भाकर भाजून घेतलेली आहे. भाजीवरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली आजची भोगीची भाजी, त्यासोबत बाजरीची भाकर.
भाजी भाकरसोबत थोडेसे गाजर, भाजीवरती थोडेसे तीळ आणि कांद्याची पात घेतली की मस्त अशी आजची आपली थाळी तयार झालेली आहे. यानुसार आजची मस्त भोगीची थाळी तयार झालेली आहे. यानुसार तुम्ही रेसिपी नक्की एकदा तरी करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे बघा, भाजीचा इतका मस्त वास येतोय ना. आपली भाजी तर तयार झालेली आहे. आता पटकन अशी भाजीची मी टेस्ट घेत आहे. खूप मस्त आजची आपली भाजी झालेली आहे. वास इतकं मस्त येतं ना की मुलं बाहेरच म्हणताय की भाजीचा वास येतोय.
आहेत ना भारी? तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आजची रेसिपी कशी वाटली. Thank you.